खर्च करायचं काय सोलापूर खर्च करायचं काय

राहुल सोलापूरकर टकल्या हैवान त्यानं जे बेताल वक्तव्य केलं तर त्याच्याबद्दल आम्ही त्याचा निषे जाहीर निषेध करत आहे आणि या राहुल्याची लायकी नाही छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलण्याची किंवा आली हे समाजामध्ये जे जितके महापुरुष आहेत आणि ज्या हा समाज त्या महापुरुषांच्या विचारावर चालतो त्या कुठल्याही महापुरुषांच्याबद्दल जर कुणी जर बेताल वक्तव्य असू द्या किंवा काय असू द्या जर केलं तर त्याला कडक शासन झालं पाहिजे आमची मागणी आहे की त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज की करायचं काय करायचं काय झालं